नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत एकूण किती पदांना मुदतवाढ मिळालेली आहे, आझाद मैदानावरती जे आंदोलन सुरू आहे त्याबद्दल नेमकी काय अपडेट आहे, वाढीव मानधनासंदर्भामध्ये शासन कधी निर्णय घेणार आहे, आदितीताई तटकरे यांनी विधानभवनामध्ये नेमकी काय माहिती दिलेली आहे, लाडक्या बहीण योजनेचे 50 रुपये फॉर्मप्रमाणे पैसे किती जिल्ह्यामध्ये जमा झालेले आहेत आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये पैसे कधी जमा होणार आहेत या संदर्भामध्ये सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तर बघा, 12 तारखेला एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे जो आपल्या बऱ्याच भगिनींनी बघितलेला असेल. जर ज्यांनी नाही बघितला तर त्यांच्यासाठी मी माहिती सांगू इच्छितो की बघा ताई, 449 प्रकल्पामधील 5423 पदांना, अस्थायी पदांना मुदतवाढ अर्ज देण्यात आलेली आहे आणि त्याचसोबत 34 जिल्हा कक्षामधील 228 नियमित अस्थायी पदांना सुद्धा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस ताई, तर साधारणतः 90,832 अंगणवाडी सेविका ताई आणि 90,832 अंगणवाडी मदतनीस ताई यांच्या अस्थायी पदांना सुद्धा त्या ठिकाणी 6 महिन्याची मुदतवाढ आता मिळालेली आहे. तशा प्रकारचा शासन निर्णय आता निर्गमित झालेला आहे. म्हणजे बघा, एकंदरीत बहिणींना बघा की 1,81,664 पदं ही कुठली होती, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस ताईंची, आणि त्या व्यतिरिक्त 5423 पदं जी अस्थायी पदं आहेत विविध प्रकल्पामधली, तर असे मिळून 1,87,482 पदांना जे आहे ते ती आता मुदतवाढ मिळालेली आहे. त्यामुळे ही खूप आनंदाची बातमी आहे. आता या संदर्भामध्ये मुदतवाढ तर मिळाली आहे, परंतु मानधनवाढ कधी होईल हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि त्या संदर्भामध्ये आझाद मैदानावरती अतिशय महत्त्वाचं आंदोलन सुरू आहे. आपल्या सर्वांना त्या संदर्भामध्ये कल्पना देखील आहे. 3 तारखेला सुद्धा खूप मोठा मोर्चा झाला आणि आपल्या विभागाचे जे आयुक्त आहेत तर त्यांनी असं सांगितलं की पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा जो प्रस्ताव आहे तर तो शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळं त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती घरी आल्या, परंतु तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती अजून देखील त्या ठिकाणी साखळी आंदोलन सुरूच आहे आणि निश्चितच या आंदोलनाला यश मिळेल अशा प्रकारची खात्री सर्व अंगणवाडी बहिणींना आहे. आता आदितीताई तटकरे यांनी विधान भवनामध्ये ज्यावेळेस रोहित पवार साहेब असतील, वरुण सरदेसाई असतील आणि अनेक विधान भवनाच्या सदस्यांनी प्रश्न विचारला होता की लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म अंगणवाडी सेविका ताईपासून मदतनीस ताईपासून भरून घेतले, परंतु 50 रुपये फॉर्मप्रमाणे जे पैसे द्यायचे होते तर ते दिलेच नाही. मग त्या संदर्भामध्ये आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट उत्तर दिलं की 26 जिल्ह्याच्या हेडवरती आम्ही हा निधी वितरित केलेला आहे, त्यामुळं लवकरच अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. परंतु त्यांनी एक गोष्ट आणखीन सुद्धा ॲड केलेली आहे की 26 जिल्ह्यामध्येच ते पैसे वितरित झालेले आहेत, म्हणजे आणखी 10 जिल्ह्याचे पैसे वितरित होण्याचे बाकी आहेत. हा सुद्धा निधी लवकरच जिल्ह्याच्या हेडवरती जमा करून सर्व अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये वितरित केल्या जाईल अशा प्रकारची घोषणा त्यांनी विधानभवनामध्ये केलेली आहे. म्हणजे साधारणतः पुढचे 8 ते 15 दिवसामध्ये हा जो निधी आहे ते सर्व बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे. काही अंगणवाडी सेविकाताईंच्या खात्यामध्ये हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे, त्यांना मेसेजसुद्धा आलेले आहेत. तुमच्याही खात्यामध्ये कदाचित पैसे जमा झालेले असतील, कृपया आपण बँकेचं स्टेटमेंट बघावं किंवा मोबाईलवरती जे आपलं अकाउंट असतं, तर ज्या ज्या बँकेचं अकाउंट असेल त्याचा एक मिस कॉल नंबरसुद्धा एक असतो. त्याला आपण जर मिस कॉल दिला तर आपल्या खात्यामध्ये नेमकी किती निधी शिल्लक आहे, किती रक्कम बाकी आहे याबद्दलचं बॅलन्स आपल्याला कळतं, तर ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. मला असं वाटतं की पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा जो प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये आझाद मैदानावरती खूप मोठ्या प्रमाणावरती आंदोलन सुरू आहे. त्या संदर्भामध्ये ज्या विविध संघटना आहेत आपण त्यांच्याशीसुद्धा बातचीत करण्याचा प्रयत्न करत आहोत. निश्चितच हा लढा यशस्वी होईल आणि ज्या मदतनीस ताई असतील, अंगणवाडी सेविका ताई असतील, ज्यांना 12वीचे बाल शिक्षण प्रमाणपत्र पूर्ण करायचं आहे, तर त्यांचंसुद्धा हे प्रमाणपत्र जूनपर्यंत पूर्ण होईल आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन परीक्षा निश्चितच त्या पास करतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. काळजी घ्या आणि अपडेट मिळवत राहा. खूप खूप धन्यवाद.